डिजिटल माध्यमांमुळे पत्रकारितेची व्याप्ती वाढली असल्याचं मत वरिष्ठ पत्रकार निलेश झालटे यांनी व्यक्त केले.
काळानुसार पत्रकारितेत बदल होत आहेत. तंत्रज्ञानासह कंटेंट बदलत आहेत. माहितीचा भडीमार होत आहे. यामध्ये निष्पक्ष पत्रकारिता ही काळाची गरज आहे. पत्रकारितेला संघर्ष नवा नाही, नवी आव्हाने पत्रकार पेलतील असा विश्वास मुंबईचे ज्येष्ठ पत्रकार अभिजित कारंडे यांनी रविवारी व्यक्त केला. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ सामाजिक शास्त्र संकुल सोलापूर श्रमिक पत्रकार संघ आणि जिल्हा माहिती कार्यालय सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित कार्यशाळेत ते बोलत होते. उद्घाटन वरिष्ठ पत्रकार अभिजित कारंडे यांच्या हस्ते झाले. अध्यक्षस्थानी कुलगुरू डॉक्टर प्रकाश महानवर हे होते. यावेळी विचारमंचावर ज्येष्ठ पत्रकार महेश रामदासी, प्रशांत माने, रघुवीर शिराळकर, पुरुषोत्तम कुलकर्णी, जिल्हा माहिती अधिकारी सुनील सोनटक्के, सामाजिक शास्त्र संकुलचे संचालक डॉक्टर गौतम कांबळे, जनसंज्ञापन विभागाचे प्रमुख डॉक्टर प्रभाकर कोळेकर, पत्रकार संघाचे अध्यक्ष विक्रम खेलबुडे आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक खेलबुडे यांनी केले तर डॉक्टर तेजस्विनी कांबळे यांनी सूत्रसंचालन केले. डॉक्टर अंबादास भास्के यांनी आभार मानले.